प्रचंड लोकांचे मेसेजेस आले आहेत सगळे लोक रडत आहेत माध्यम रडत आहेत माध्यमांचे जे रिपोर्टर्स आहेत ते रडत आहेत आणि आपले शासन इतकं निष्ठूर झाले आहे इतकं अमानवीय झालं आता की त्यांना अजूनही राजकारण करायचं आहे अजूनही राजीनामे घ्यायचे आहेत मला खरंच सुचत नाहीये काय बोलावं कारण असंख्य लोकांचे मेसेजेस आले आहेत असंख्य लोकांचे की रात्री झोप लागली नाही आहे त्या धनंजय सकाळी मला अडीच वाजता मेसेज आहे अडीच वाजता की ताई मला बघवत नाही हे सगळं मी काहीतरी निर्णय घेणार आहे तर मी त्याच्याशी सकाळी सात वाजता बोलले की धनंजय असं करू नको शांत राहा तू स्वतःने इतकं तू संयमाने लढला आता तरी शांत राहा आणि तुझ्यावर सगळ्या घराची जबाबदारी आहे आता सगळी मुलं सगळं कुटुंब तुझ्यावर अवलंबून आहे आणि तो रडतोय माध्यम मा रडत आहेत रिपोर्टर्स रडत आहेत आणि शासनाला अजूनही वाट बघायची आहे त्यांच्या राजीनाम्याची वाव वाव मला काय बोलावं खरंच खळत नाहीये आलाय मला या राजकारणाचा राग येतोय वीट येतोय चीड येते सगळं होत आहे आणि मला असं वाटतंय की आता प्रेम भावना संवेदना सगळ्या संपल्या आहेत या सगळ्यांना याच्यात राजकारणाच्या माहिती होतं याच्यात व्हिडिओज काय माहिती होतं ऑडिओज काय माहिती होतं पिक्चर्स बघितलेले होते तरी एवढे दिवस त्या थर्ड क्लास कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट त्या थर्ड क्लास कराडला त्याला अजूनही स्पेशल चहा जेवण त्याला हातकड्या नाही का नाही मला खड्ड्यात ना ना मला ना कशीची। मला नाही कशीची असं वाटत या माणसाला बडतर्फ करा दहा वर्ष संघटित गुन्हेगारी यांच्या माणसाने केली आणि खरं तर मी आता थोड्या वेळात प्रेस कॉन्फरन्स घेणार होती आणि एक पुरावा दाखवणार होते पण त्याच्या आधीच आता माध्यमांचे सगळ्यांचे मेसेजेस आले की नाही मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेण्याचे आदेश दिलेत कसला राजीनामा का मुख्यमंत्र्यांना एका वेळेस सांगता येत नाही की हा मंत्री मला नको का सांगता येत नाही आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील आता नाही करू शकणार आहे कारण मला ते करायला तयार करायला अर्धा तास हवा होता पण झाला नाहीये पण आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो खरंच आमच्याकडनं ठेवू नका आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे मांडतो पुरावे मांडतो मग आधी म्हणे पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा नाही मग सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही काय तुम्ही काय लॉर्ड लॉड तुम्ही लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींसारखे लोक वाघा अजित पवार तुम्हाला सगळे सांगतायत पुरावे दिलेत आणून तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाहीत बस झालं आता हे सगळं बाहेर झालं तुमचं घाणीच आणि गलिचं राजकारण नको या मला आता हिच्या पुढे ते नको या मला सगळे तसेच आहेत ना सगळे तसेच आहेत सगळ्यांना आप लोकांना वाचवायचंय सगळे जण येणार घाण करणार पैसे काढणार आणि आपण बघत राहायचंय सगळ्यांनी काही बोलायचं पण नाही आहे व्हायरल झाल्यानंतर आज मुख्यमंत्री सांगतात राजीनामा घ्यायला एक्झॅक्टली exactly. आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पडे त्यांना माहिती नव्हतं CID ने त्यांना सांगितलं नसेल की असे सगळे व्हिडिओ आहेत असे सगळे फोटो आहेत सांगितलं नव्हतं तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा गेला तरी त्या कराडचा सीसीटीव्ही बंद होता जेल मधला तरी त्याला सगळी सरभराई त्याची होत होती काय समजता तुम्ही सामान्य माणसांना समजता काय हे शासन काय समजता आम्हाला आम्ही भिकारी आहोत थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही करणार किती खड्डा येतोय राग येतोय मला सगळ्यांचा नको राजीनाम्यावर प्रश्न मला असं वाटतं या माणसाला उचलून फेकून द्या फेकून द्या बस धन्यवाद एक शेवटचा प्रश्न आज जरी त्यांनी राजीनामा नाही अंजली दमानिया यांचा मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन यांचं हे जे चाललंय ना सो कॉल्ड अधिवेशन ते अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणीही मंत्री नाहीत उद्या सकाळी जर आज यांचा आता राजीनामा नाही बडतर्फ केलं गेलं नाही ना पूर्ण महाराष्ट्राला जे जे लढले जे जरांगे पाटील आमूक तमुक जे जे लढले आणि जे सामान्य लोक लढले सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं यांचं अधिवेशन बंद वाढायचं आपण बंद वाढायचं बाज झालं ही लोकशाही नाही लोकशाही लोकांची असते लोकांसाठी असते ही लोकशाही म्हणताच येत नाही ही राजेशाही आहे आणि ही राजेशाही बंद पाडायची आपण मी आव्हान करेन कि उद्या सकाळपर्यंत म्हणजे आज जर याचा बडतर्फीचे आदेश नाही आले तर उद्या सकाळी यांची संसद आपण बंद पाडायची सगळ्यांना देऊन झाले डीजी एडीजी सीएम डीसीएम लोकायुक्तांना लिहिलं ईसीआय ला लिहिलं सीजे न लिहिलं आणि काय करणार काय करणार तरी त्यांना काही फरक पडत नाही घोटाळे काढले चौकशीचे आदेश नाहीत काही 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 नाही कारण सगळ्यांना पैसे खायचे आहेत हा खातोय थोडे मग ते थोडेच पैसे आहेत मी थोडे जास्त खाईन हे जे सगळं चाललंय ना आता सामान्य माणसाने करायचं काय कष्ट करतो आपण सगळेजण कष्ट करतो कष्ट करून पैसे मिळवतो तीस टक्के टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात उठतो तो खाऊन टाकतो उठतो तो आपल्याला मारतो चिरडतो खून पाडतो पोलीस स्टेशन मध्ये जातो पोलीस दखल घेत नाहीत पोलिसांना पण हफ्ते पाहिजे तामूक पाहिजे हे लोक खंडणी मागणार लोकांनी बिझनेस करायचे कसे तिथल्या लोकांचे मला मेसेज आहेत की आमच्याकडनं हफ्ते मागितले जातात खंडणी मागितली जाते पोलीस स्टेशन मध्ये गेलं पोलीस रेकॉर्ड करत नाहीत आपल्याला ना सिस्टमिक सुधार करण्याची गरज आहे सिस्टमला नीट करण्याची गरज आहे सगळ्यांची डोके ठिकाणावर आणण्याची गरज आहे असा देश आपण आपल्या मुलांसाठी ठेवणार का हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे प्रत्येकाने आणि लढायला शिकायला पाहिजे घरात नका बसू काय उखाडणार आहे ती माणसं काल तर धनंजय मुंडे म्हणतात

आणि दादा आश्वासन तिथे गेल्यानंतर तरी दिलं होतं की आम्ही त्या मुलांची म्हणजे तुम्हाला न्याय देऊ असा न्याय ती तीन महिने लागतात तुम्हाला आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती होत दस त्यांच्या मध्ये हे सगळं जेव्हा मांडलं होतं कारण त्यांनी ते, ते व्हिडिओज कदाचित बघितलेले होते कारण हे व्हिडिओ कुठल्या तरी एका ग्रुपवर टाकलेले होते आणि तरी आता डायलॉग सुचतात त्यांच्या पब्लिक मीटिंग मध्ये हा माणूस डायलॉग मारतो आणि एवढं माहिती असून त्या थर्ड क्लास परत धनंजय मुंडे भेटायला जातो दोन दोन वेळा हे यांचं राजकारण बास यार बास आता आता खरंच माझ्याच्या जा जाई बोलवणार प्लीज नको बोलूया